नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे दीपाली. तर हे माझं छोटंसं शॉप आहे. तर मी इथं टेलरचं पण काम करते आणि साड्या पण ठेवलेल्या आहेत विकण्यासाठी. तर माझ्याकडं काही साड्या आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सेल करण्यासाठी मी ज्या साड्या आणलेल्या आहेत, खूप सुंदर साड्या आहेत पहा. तर खूपच मस्त आहे. तर ह्याचं पोस्टर आधी आपण पाहूया. बॉर्डर अशी मोठी आहे याची आणि वरची बॉर्डर ही छोटी आहे. तर खूप छान ही साडी आहे पहा. कलर पण खूप छान आहे. तर ह्याच्यामधल्या बऱ्याचशा ह्या ज्या साड्या आहेत, तर ह्यातली ही पहा, ही एक साडी आहे. तर ह्याची जी ही छोटी बॉर्डर आहे आणि ही पहा, ही मोठी बॉर्डर आहे खालची. तर ही बॉर्डर ही खाली येणार आहे. तर हे जरी वर्क आहे, हे काही प्रिंट वगैरे नाही आहे. आणि सर्व ऑल ओव्हर साडीवरती असे बुट्ट्या बुट्ट्या आहेत. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. तर ह्याच्यामधले माझ्याकडे 6 कलर आहेत. जर कुणाला ही साडी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही साडी फक्त आणि फक्त मी याची प्राईस तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर कलर दाखवते. तर पहा, खूप सुंदर अशी ही साडी आहे. कलर पण खूप छान आहे. तर ह्याच्यामध्ये जो जो माझ्याकडं 6 कलर आहेत, हा कलर धरून खूप छान आहे. ह्याचा पदर पण आपण पाहूया. खूप सुंदर अशी ही साडी आहे. तर पहा, पदर पण खूप छान आहे याचा. तर हा पहा पदर, पदरवरती असे लाइनिंग आहेत, जरीची आहे ही आणि कॉपर जरी आहे, म्हणजे कॉपरची बॉर्डर आहे, कॉपर जरीची. मला पण एवढं अजून व्यवस्थित त्यामधलं माहिती नाही आहे, पण तरीही मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करते. तर खूपच सुंदर असा हा पदर आहे. तर पहा, खूप मस्त साडी आहे. हे पहा, अशी ही छोटी बॉर्डर वरती येणार आणि ही जी ब्रॉड आहे मोठी बॉर्डर ही अशी इथं येणार. तुम्ही वन साईड ही पिन करू शकता. खूप मस्त साडी आहे. हे पहा, कलर पण खूप छान आहे. तर ही पूर्ण अशी ही बुट्या असलेली पहा, ह्याच्या पूर्ण साडीवर ऑल ओव्हर बुट्या आहेत शेवटपर्यंत. खूप सुंदर आहे साडी.
500 रुपये सुट्टा आहे का?
हे पहा, आणि त्याच कलरचा हा ब्लाऊज, वेगळा ब्लाऊज नाही याच्यामध्ये, हाच जॉईंट आहे साडीला पूर्ण. तर हाच ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस आहे. पहा हाच आहे. खूप मस्त साडी आहे. पूर्ण साडीला पहा बुटे आहेत ह्या, पूर्ण साडीला आहे. आणि हा वरचा जो आपण खोचतो कमरेला तर तो छोटा छोटा आहे हा काठ, हा काठ पूर्ण छोटा दिलेला आहे. आणि खालचा जो काठ आहे फॉलच्या साईडचा तो ब्रॉड दिलेला आहे, मोठा. तर ह्याच्यामध्ये आता आपण कलर पाहणार आहोत. पहा हा पदर आहे. तर ह्यात आपण कलर पाहूया. हा एक कलर आहे, थोडासा डार्क राणी कलर, मस्त कलर आहे हा पण. आणि ह्याचा ब्लाऊज पीस जो आहे तर तो साडीलाच आहे. जर तुम्हाला साडीचा ब्लाऊज पीस काढायचा नसेल तर अशाच पद्धतीने तुम्ही घेऊन येऊ शकता. म्हणजे अशा कलरची जी ह्या कलरचा पूर्ण ब्लाऊज पीस घेऊन यायचा, आता बाजारात भेटतो, आणि त्याला आपण ही बॉर्डर ही लावू शकतो किंवा रेडीमेड ही खूप छान छान ब्लाऊज आहेत माझ्याकडे. पहा हा एक कलर आहे, हा पण खूप सुंदर कलर आहे, मस्त कलर आहे हा पण. आता अजून एक कलर पाहूया दुसरा आपण. तर हा एक कलर आहे पहा, हिरवा वरमाई साडी, ला आपण वरमाई साडी म्हणू शकतो. हिरवा कलर आहे त्याच्यामुळं वरमाई लग्नात वगैरे ही घातली जाते वरमाईला. खूप मस्त आहे ही पण साडी पहा, खूप छान आहे. हा एक कलर आहे पहा, हा पण खूप सुंदर कलर आहे पहा. हे पहा असा कलर आहे हा, मस्त कलर आहे, छान कलर एकदम. ह्याची पण बॉर्डर खूप मस्त आहे, हे पहा सुंदर अशा पद्धतीने आहे, खूपच छान आहे ही पण साडी.
अजून एक मरून कलर, चॉकलेटी कलर. हे पहा, हा असा एक चॉकलेटी कलर आहे, पण खूप छान दिसते पहा. मी पूर्ण घडी ओपन नाही करते, कारण घड्या जर उघडल्या तर त्या व्यवस्थित बसत नाहीत. काठापदराच्या साड्यांचा हाच प्रॉब्लेम असतो की आपल्याला व्यवस्थित घड्या याच्या येत नाहीत. पण जी मी तुम्हाला एक साडी उघडून दाखवली त्याच पद्धतीने ह्या सर्व साड्या आहेत. तर हा पहा, हा पण खूप छान कलर आहे, असा पिंकी पिंकी कलर आहे. तर ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये हा वेगळाच दिसतोय, पण चमकतोय पहा. ह्याला पण पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे आहेत. खूपच सुंदर कलर आहे हा पण. हे पहा, खूप मस्त कलर आहे. आणि अशी आपण जर ही साडी घातली तर खूप छान दिसणार आहे. खूप मस्त साडी आहे. पहा. तर हा माझा साडीचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर मी अजून वेगवेगळ्या साड्यांचा व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद.